मंडळी नमस्कार. सध्या दोन हजार पंचवीस साल सुरू आहे बघा. आणि शेळी पालन कुणी करावं, कुठल्या बंधून करावं, कोण बंधू सक्सेस होईल किंवा कुणाला जमेल, कुणी करू नये, ह्याची सविस्तर बंधून ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे बरं का. फक्त व्हिडिओ स्किप न करता वेळ काढून बघा. नवीन असाल ना तर सबस्क्राईब करून बेल घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ बंधूंनो तुमच्या कामाचा असेल आणि तो अगोदर तुमच्याकडे येईल. आवडला तर लाईक करा. तर बंधूंनो, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदानांबा, तालुका कळंब, जिल्हा माझा धाराशिव. उस्मानाबादी शेळी मिळण्याचं एकमेव माहेरघर आमचा धाराशिव जिल्हा. आता शेळी पालन कुणी करू नये बंधूंनो, ज्या माझ्या बंधूला शिकलेलं आहे पंचवीस हजारापासून पन्नास हजारापर्यंत नोकरी सध्या करतंय, त्या बंधूंनो ते नोकरी सोडून शेळी पालनाच्या नादी अजिबात लागू नये. कुणी काही म्हणलं तरी समजा एखादा कुठला व्हिडिओ त्याने बघितलाय, दहा लाख कमवले, पंधरा लाख कमवले, करायचं असेल तर नोकरी करत करत जमलं तर करा, आणि शेळी पालन जमलं तर नोकरी सोडून द्या, पण नोकरी सोडून शेळी पालन अजिबात करू नका. आता दुसरा मुद्दा सांगतो, करावं कुणी. ज्या मा जो माझा बंधू शिकलाय, चार पाच एकर जमीन आहे, लग्नाचं वय जवळ आलेलं आहे, काहीच मेळ लागत नाहीये, पूर्ण कुटुंबाचा बोजा आपल्यावर आहे, जमिनीमध्ये पण शाश्वत उत्पन्न निघत नाही, त्या माझ्या बंधूंनो सुरुवात करत असताना कशा प्रकारे करावी. सगळ्या जमीन अजिबात चारा लावू नका, फक्त अर्धा एकर जमीन, मी सांगतो वीस आर जमिनीवर फक्त चारा लावा, नंतर वाढवलं चालेल. वीस आर जमिनीवर मल्टी कटिंग चारा लावा, मग त्याच्यामध्ये सुबाबळ असेल, शिवरी असेल, तुती असेल, हादगा असेल, जे काय तुम्हाला तुमचं पाणी असेल तर मग मेथी घास, दशरथ घास लावा, नसेल तर शेवरी सुबाबळ लावा किंवा तुती लावा. हे करत असताना बजेट तुमचं किती आहे, कर्ज तर अजिबात काढू नका ना, कर्ज काढू नका ना कुणा पार्टनर घेऊ नका. दोनच गोष्टी लक्षात ठेवा बंधूंनो, जे आवडतंय ते केलं आणि जे करताय ते आवडीनं करा. या दोन गोष्टीची सांगड लागली तर सक्सेस होतंय बरं का. नाही तर मी म्हणतोय म्हणून करायचं किंवा ते म्हणतोय म्हणून करायचं, अजिबात सक्सेस नाही. जी मनात आवडली तीच गोष्ट केली तर सक्सेस आहे, आणि जी करताय ते आवडीनं केली तर सक्सेस आहे. मग समजा तुमच्याकडे बजेट एक पन्नास हजार आहे, चाळीस हजार शेळीवर खर्च करा आणि दहाच हजार त्या तुमच्या शेडवर कसलंही बांधा, एक लाख बजेट आहे, ऐंशी हजार शेळीवर खर्च करा आणि वीसच हजारामध्ये ते बाकीचा मेळ घाला. कारण शेडवर जास्त खर्च करू नका, शेळीवर जास्त खर्च करा.
हा झाला पहिला मुद्दा. आणि आता जानेवारी महिन्यामध्ये शेळी खरेदी करीत असताना बऱ्याच माझ्या बंधूला आता शेळ्या खरेदी करायची ओढ आहे बघा. शेळी खरेदी करत असताना आता ही थंडी आहे, शेळी आत्ता आल्यानंतर डिलिव्हरी होईल अशी शेळी अजिबात खरेदी करू नका असं तुम्हाला माझं स्पष्ट मत आहे. किमान तीन महिने आता गाभ राहिलेली असावी बघा, कारण हा जानेवारी आणि फेब्रुवारी हे दोन महिने संपल्यानंतर शेळी डिलिव्हरी व्हावी किंवा अर्ध्या फेब्रुवारीमध्ये चालेल. पण आत्ताच आणल्या आणल्या जर डिलिव्हरी झाली असंख्य अडचणी तुम्हाला येणार आहेत, असंख्य. हे सुद्धा काळजी घ्या. खरेदी करत असताना ह्याची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. पुन्हा दुसरं सांगतो, समजा तुम्हाला एक शेळ्या दहा शेळ्या घ्यायच्यात. आता सो सोयाबीनचा काय भुसा असतो, सोयाबीनचा भुसा आहे, तुरीचा भुसा आहे, आता पावट्याचा भुसा आहे, घेवड्याचा भुसा आहे. ह्याचे जे भुसे आहेत का नाही, हे सगळे भुसे भुसा तुम्ही खरे एक स्टॉक करून एखाद्या स्टोअरमध्ये ठेवा किंवा कुठे एखादं थोडं त पॉलिथिन झाकून जरी ठेवलं तरी चालते. हिरवा चारा झाला, सुका चारा झाला, या दोन चारे थोडे थोडे झाले की तुम्ही एक पाच ते दहा शेळ्यापासून सुरुवात केली तरी चालतंय. ह्याच्यापेक्षा पुढं वाढवू नये असं माझं मत आहे. कारण तुम्हाला ह्याच्यावर दोन वर्ष अभ्यास करायचा, दोन वर्ष गांड घासायची बरं का, उगच नाही. मग जास्त खरेदी केल्या तर तुम्ही टेन्शनमध्ये येणार आणि पुन्हा भानगड वाढणार. आता हे झाल्यानंतर पुन्हा सांगतो, एक अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. शेळ्या खरेदी करत असताना लोकलच्या शेळ्या खरेदी करा. लोकलच्या का म्हणतोय, त्याचं वातावरण मॅच झालेलं असते. कारण समजा तुम्हाला उचललं जम्मू काश्मीरमध्ये ठेवलं, दोन दिवसात काकडून मरताल, किंवा दक्षिण आफ्रिकेत ठेवलं, गरमीनं त्या ठिकाणी मरून जाताल. मग तुम्हाला मॅच होण्यासाठी वेळ लागतो, म्हणून आपापल्या जवळच्या खरेदी करा. तेही आणत असताना पन्नास शंभर किलोमीटरवरल्या शेळ्या तर अजिबात आणू नका. कारण शेळी जर एकदा ट्रेसमध्ये गेली ना, तणावामध्ये गेली तर पी पी आरची लागण झाली, सगळ्यात डेंजर आजार आहे बघा. ऐंशी टक्के मृत मृत्यू ह्या आजारानं होते. जवळल्याच खरेदी करा, कारण जवळल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला आणायला सुद्धा वेळ लागणार नाही आणि त्या ठिकाणी मॅच होईल. आणत असताना तिला दोन तीन लशी दिल्यात का विचारा, कुठल्या कुठल्या लशी दिल्यात. नसत्याल तर पी पी आर नावाच्या दुर्धर आजाराची लस जागेवरच द्या आणि पुन्हा वीस एक दिवसाने शेळ्या घेऊन या. कारण सुरुवातच करत असताना जर आपल्याला हे जर संकट आले तर माणूस त्या ठिकाणी खचतंय बरं का. ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आपण म्हणतो की एक इंजेक्शन म्हणजे काय, पण आणल्यानंतर जसं दोन शेळ्या तुमच्या मेल्या त्याच ठिकाणी तुम्ही डिमोटे मोटिवेट होताय. मग त्याच्यामुळे ही बी काळजी घ्यायची, थोडा उशीर लागेल. कारण एक लक्षात ठेवा, संत गतीनं चाललेला माणूस योग्य ठिकाणी योग्य वेळेवर जातो आणि सुरक्षित जातोय. वेग वाढवला तर ॲक्सिडेंटचे प्रमाण शंभर टक्के जास्त आहे.
वेग वाढवूच नका, संत गतीनं चला. समजा शेळ्या तुम्ही आणल्यात, जवळून आणल्यात, पुन्हा अजून सांगतो ज्याला बंदिस्त करायचे त्यानं बंदिस्तेमधल्या खरेदी करा. आणि ज्याला थोडं जमिनीच्या आपल्या भोवती कुठं शिल्लक राहणार का नाही, दहा एकर पाच एकर गायरान जमीन किंवा मोकार वनीकरण असेल, थोडं फिरू वाटतंय. पण एक लक्षात ठेवा बरं का, स्वतःतली लाज बाजूला काढा, शरम बाजूला काढा, त्याच्यातली हिंमत ठेवा. पाहुणा काय म्हणते, मेहुणा काय म्हणते, माझा मित्र काय म्हणेल किंवा माझे दोस्त कंपनी काय म्हणते. एक लक्षात ठेवा, ज्याच्यावर आपला प्रपंच चालतोय का नाही त्या धंद्याला लाज नाही धरली ना, शंभर टक्के तुम्ही वरी जाणार आहोत. मग समजा तुम्हाला फिरवायला थोडं आहे, अर्ध बंदिस्त करा, मग त्या ठिकाणी कुठल्या आणल्या तरी चालतील बरं का. मग हे झालं हे. मग हे करत असताना दोन वर्षामध्ये तुम्हाला सगळी माहिती होती. मग कुठली कुठली माहिती करावी लागेल? तुम्ही ट्रेनिंग घेतली असली तरी काही उपयोग नाही बरं का. ट्रेनिंग म्हणजे तुम्हाला एक पोपटपंची ज्ञान आहे, तात्पुरतं प्राथमिक अंदाज म्हणायचं त्याला. पण तुम्हाला दोन वर्षामध्ये कुठल्या गोष्टी शिकायच्यात, कारण तुमचं दोन जी बी नेट ह्या शेळी पालनावरच खरेदी खर्च झालं पाहिजे ना. नरेंद्र मोदी कोण्या देशामध्ये गेला आणि फडणवीस काय करायला, ह्याच्यावर जर खर्च केलं तर शेळी पालन तुमचं आज बरगळलं. तुम्ही शेळी पालनाविषयी एक चर्चा करणं गरजेचं आहे. शेळी पालनच असेल तुमचं, जे तुम्ही करताय ना त्याच्यावरच तुमचं नेट खरे खर्च करा ना. मग दोन वर्षामध्ये तुम्हाला पहिलं फोकस करायचे त्याच्या लशी कुठल्या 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 रोगावर कुठल्या लशी द्याव्या लागतात ते डॉक्टरला विचारून, किंवा एखाद्याचा तुम्हाला ज्याचा व्हिडिओ बघू वाटते त्या व्हिडिओ बघून करा, किंवा डॉक्टरला विचारून त्या लसीकरण आलं. त्याच्यानंतर शेळीचा दैनंदिन चारा व्यवस्थापनाला शेळीला चारा किती लागतो, कुठला चारा कधी टाकायचा, काय करायचं, हिरवा कधी टाकायचा, सुका कधी टाकायचा, पाणी कधी पाजायचं, सगळी माहिती होती बरं का. कारण ह्याच्यावर सुद्धा शेळीचे रोग अवलंबून आहे. हे झालं हे. त्याच्यानंतर शेळीचा गाभण काळ, मग बोकड कुठला वापरायचा, बोकड कसा लावायचा, कधी क्रॉस करायची, क्रॉस झाल्यानंतर कुठलं तिला विटामिन वापरायचं, तिला काय द्यायचं काय नाही, हा त्याच्यानंतरचा विषय. त्याच्यानंतर डिलिव्हरी, मग डिलिव्हरी कशी करायची हा त्याच्यानंतरचा विषय. पुन्हा पिलाचं संगोपन कसं करायचं त्याच्यानंतरचा विषय. आणि पिलं मोठी झाल्यानंतर ते विकायचे कसे हा सुद्धा विषय. हा ज्यावेळेस त्रिकोण तुमचा होईल ना त्यावेळेस तुम्ही जीवनामध्ये सक्सेस येत. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही दोन वर्षामध्ये दोन तीन वेळेस तर तुमच्या हाताखालून जाणार आहेत, त्याच्यामुळे शिकणार आहेत. आणि हे करत असताना इतकी काळजी घ्यायची की एकतर शिळी तुमची वाचली पाहिजे, शिळीला पण काही रोग झाले नाही पाहिजेत, हा पहिला मुद्दा. त्याच्यानंतर गाभण काळामध्ये त्याच्यामधलं पिल्लू बी थोडं तंदुरुस्त झालं पाहिजे, दुसरा मुद्दा. शिळीची डिलिव्हरी पण चांगली झाली पाहिजे, तिसरा मुद्दा. शिळी डिलिव्हरी झाल्यानंतर ते पिल्लं कसे सांभाळायचे, ते पिल्लाची मरतूक नाही झाली पाहिजे, जरी एखादं झालं तरी का झालं, ते कशामुळं झालं, ह्याच्यावर अभ्यास करणं गरजेचं आहे. मग ह्या गोष्टी साध्य केल्यानं तुम्ही हे दोन वर्षात तुम्ही साध्य होणारच आहेत तुमच्याकडून. पण तुमच्या मनात असा किडा वळवळला पाहिजे की मी एक करणार आहे.
मग हे करत असताना बऱ्याच गोष्टी तुम्हाला माहीत नसतात. मग ह्याच्याकडून त्याच्याकडून हे ज्ञान कलेक्शन करणं महत्त्वाचं आहे. कारण आपण जे करतो का नाही, समजा आपण एखाद्या इंजिनिअरिंगचा अभ्यास करतो तर पुस्तकं इंजिनिअरिंगचेच वाचतो, तिथं आपण गोष्टीचे पुस्तक वाचणार नाहीत ना. डॉक्टरकीचा अभ्यास डॉक्टरकीचे पुस्तकं, शेतीचा अभ्यास शेतीचे पुस्तकं. आपण जर ज्याचा अभ्यास जिचा आपण करतोय अभ्यास त्याच्या विरुद्ध जर वाचलं तर काहीच येणार नाही ना. म्हणून तेच तेच तुमच्या डोक्यामध्ये सारखं फिरलं पाहिजे. मी माझा अनुभव सांगतोय बरं का. मी मी प्रॉपर ना धनगर नव्हतो ना माझ्या बापानं कधी शिळी राखली नाही आणि मला डी शिळीचं गांडतोंड माहीत नव्हतं. पण मी एक त्याला वाहून घेतलं आणि माझ्यामध्ये एक येड तयार झालं की नेमकं शिळी एक शिळी. कारण मला बरेच जण म्हणायचे तुला काय जमणार आहे आणि ते लय अवघड असते. आणि तसे दुश्मन तर शंभर टक्के असावेत बरं का. तुला जमत नाही असं म्हणणारे जर लोक असले ना, माणसाला चार्जिंग होते, तेच तुमच्यामध्ये थोडं चार्जिंग व्हावी. तुम्हाला प्रत्येकानं म्हणावं की ह्याला जमणार नाही आणि ह्यानं काय केले, आणि त्याच ठिकाणी तुम्ही पेटून उठलं पाहिजे. पण पेटून उठायला, कारण एक लक्षात ठेवा, स्वप्न बघायला झोपलं तरी चालतंय, पण साकार करायला कष्टच करावे लागते, पुन्हा झोपून चालत नाही. तिथं तुम्हाला मेहनतच करावी लागते. आणि ते बी गांडीत माती जाऊस तर, आमच्या इकडे एक जुनी म्हण आहे बघा, गांडीत माती जाऊस तर काम केल्याशिवाय तुला पोटभर खायला मिळणार नाही, असे आमचे वडील हे म्हणायचे बरं का. आणि तेच पाहिजे, घाम गळाला पाहिजे तुमच्यातून, तरच तुम्ही सक्सेस आहेत. आणि दोन वर्षानंतर तुम्ही ज्यावेळेस स्ट्रॉंग होताय ना, मग तुमचं हे पहिलं ब्रीड बदलून दुसरं घेतलं, पाच शेळ्याऐवजी पन्नास केल्या, मोठं शेड वाढवलं, पुन्हा अजून अर्धा एकर चारा लावला, पुन्हा दोन गडी ठेवले, पुन्हा मग हे ठेवले, तुम्ही हे केलं, पुन्हा तुम्हाला कुणीच अडवू शकत नाहीये. पण दोन वर्षे एक हजार दिवस, आता आमच्या काही तज्ञाचं मत आहे हजार दिवस, पण मी म्हणतो दोन वर्षे. दोन वर्षामध्ये तुमच्या मेमरीमध्ये ते सारखं फिट पाहिजे. आणि एवढं जर केलं ना, एवढं केलं तर तुमच्या शेळीपालनाला पुन्हा कुणीच रोखू शकत नाही. पण ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. शेळी आणल्यापासून शेळीचं संगोपन, पिल्लाचं संगोपन, विक्री व्यवस्थापन. नाही तर विक तुम्ही पिल्लू चांगलं तयार केलं, आणला एखादा व्यापारी पाच हजाराचं पिल्लू दोन हजारला दिले, बोंबललं ना तिथं, मग तुमचं जिरून गेलं. हे सुद्धा जमलं पाहिजे तुम्हाला. सुरुवातीला ह्या गोष्टी चुकत्याल बरं का, मी म्हणत नाही सगळे सक्सेस होईल, काही चुकत्याल, कमी जास्त चढ उतार तुम्हाला होणार आहे. ह्या चढ उतारावर तुम्ही न डगमगता कार्य करणं जरुरीच आहे. अपयश तुम्हाला तर शंभर टक्के ह्याच्यामध्ये पन्नास टक्के अपयश येणार आहे ह्या दोन वर्षामध्ये. काही लॉस होणार आहे, काही तोटा होणार आहे, काही तुम्हाला जमल, काही नाही जमल. पण जे जमत नाही त्याला जोर देऊन करणं गरजेचं आहे. का जमत नाही ह्याच ठिकाणी तो मार्ग तुम्ही सुकर कसा होईल हे तुम्ही हुडकणं गरजेचं आहे. आणि हे तुम्हालाच करावं लागणार आहे. तुम्हाला कुठला अल्लाउद्दीनचा दिवा कुणी देणार नाही.
आणि एकदा ह्याच्यात सक्सेस झालात ना तुम्ही, शेळी पालन शंभर टक्के सक्सेस आहे. कारण कुठल्याही शेतीमालाचा भाव व्यापारी ठरवतोय, पण एक लक्षात ठेवा, शे शेळी पालनातला स्वतःचा भाव स्वतः ठरवायची हिंमत आहे. तुम्ही पाच हजारला म्हणलात ना, ते पाच हजारलाच विकलं पाहिजे, कारण मटणाचा रेट कधी कमी होणार नाही, ते कधी वाढतच जाणार आहे. म्हणून तुम्ही जेवढं चांगलं पिकवताल ना तेवढे तुम्हाला पैसे. मग त्याच्यामुळं तुम्ही कसं करायचं हे तुमच्यामध्ये पाहिजे ना. ह्याच्यामध्ये ना हे पैशावर होत नाही ना काही नाही ना काही नाही. पैशामुळं शेळीपालन सक्सेस होतं हे साफ चुकीचं आहे. स्वतःमध्ये हिंमत पाहिजे, स्वतःचा किडा वळवळला पाहिजे. तर बंधूंनो एवढंच सांगतो, नवीन वर्षाच्या प्रत्येक माझ्या नवीन तरुणांना शुभेच्छा देतो. आणि जर एखादी अडचण वाटली ना ह्याच्यामध्ये कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा, मी त्या परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. पण एवढ्या गोष्टी मुद्दे लक्षात ठेवूनच करा बरं का. तर थांबतो ह्याच ठिकाणी, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.